नमस्कार प्रेक्षकांनो, उरणमधील यशश्री शिंदे अवघ्या या 20 वर्षीय तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आरोपीने तिचे अवयव कापले, चेहऱ्यांचा चेंदामेंदा केला. पनवेल रेल्वे स्टेशनच्या जवळ एक झुडपातील तिचा मृतदेह पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील असा एवढा खतरनाक असा हादसा झाला होता. यशश्री एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती. गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी यशश्री पनवेल स्टेशनकडे गेली. सायंकाळी साधारण 4:30 नंतर तिचा फोन बंद झाला. त्यानंतर यशश्री कोणालाच दिसली नव्हती. 25 जुलै रोजी यशश्री बेपत्ता झाली. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. या दरम्यान तिचे फोन रेकॉर्ड तपासण्यास सुरुवात आले होते. त्यातून एक धक्कादायक गोष्ट समोर आल्या. यावेळी हे सर्व होत असताना मिळालेल्या माहितीनुसार 2019मध्ये उरणमधील यशश्री त्याच्या कुटुंबियांना आरोपी विरोधामध्ये पॉक्सो अंतर्गत FIR दाखल केला होता. 2019मध्ये अल्पवयीन होती, 14-15 वर्षाची होती ना. या सर्व प्रकरणामध्ये दाऊद शेख याला तरुणांची हवा खावी लागली होती. त्यानंतर बराच काळ तुरुंगात होता. ही बाब समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासणी तिची दिशा बदलली. कॉल रेकॉर्डमधनं धक्कादायक बाबी उघड झाल्या होत्या. तपास करणाऱ्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 जुलै रोजी जेव्हा यशश्री बेपत्ता झाली होती, तिचे कॉल रेकॉर्ड तपासण्यात आले होते. कॉल रेकॉर्डमधून असं धक्कादायक गोष्टी समोर आल्या. एक CDRमधून मिळालेल्या एका नंबरवर यशश्री बराच काळ बोलत असताना ते दिसून आलं होतं. या नंबरवर यशश्रीला कॉल येत जात होते. नंबरचे डिटेल्स पाहिले तेव्हा नंबर दाऊद शेख या तरुणाचा होता. काही वर्षापूर्वी त्याच्या विरोधामध्ये यशश्री आणि त्यांच्या कुटुंबियांना पॉक्सो अंतर्गत एक FIR दाखल केला होता. अशाच बेपत्ता झालेल्या यशश्रीच्या तपासामध्ये पोलिसांनी दाऊदचा शोध सुरू केला. तरुणी बेपत्ता झाल्यापासून दाऊदचा फोन बंद केला होता. हे सर्व प्रायव्हेट भागावर तिनं मित्रांनो असा वार केला होता. यशश्री दाऊदजवळ असेल असा पोलिसांनी संशय केला होता. पोलीस तिचा शोध घेतील त्यापूर्वी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. यशश्री ज्या अवस्थेमध्ये पडलेली तिचे पाहून कोणाच्या सुद्धा अंगावर काटा उभा राहील. यशश्रीच्या प्रायव्हेट पार्टवर सुद्धा मित्रांनो अशा अनेक काही वार करण्यात आले होते. तिच्या छातीवर अनेक ठिकाणी खुणा झाल्या होत्या. सर्वात वाईट अवस्था तिच्या चेहऱ्याची होती. दगडाने चेहऱ्याचा चेंदामेंदा करण्यात आला होता. एक फॉरेन्सिक टीमला पाठवले होते मित्रांनो कपडे, यशश्रीचे फाटलेले कपडे, याशिवाय सर्व म्हणजे पार्टवर सुद्धा खुणा झाल्या होत्या. त्यामुळे कोणत्याही हत्येपूर्वी यशश्रीचा बलात्कार करण्यात आला होता अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर याबाबत खुलासा होऊ शकतात. तासा एक तास दाऊदशी फोनवरून बोलायची यशश्री. ज्या दाऊदला यशश्री आणि तिच्या कुटुंबियांनी तुरुंगामध्ये पाठवलं होतं त्यांच्यासोबत यशश्रीचे संपर्क का ठेवत नव्हती असा सवाल उपस्थित केला जात होता. यशश्री तासन तास त्याच्यावर फोनवर बोलत होती. मग प्रेम होतं की इतकं कृतज्ञ घडून का आली?
कारण दाऊदच्या मनामध्ये यशश्रीची राग चिडचिड होता. त्याला यशश्री आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवायचं होतं. यासाठी गेल्या 5 वर्षापासून तो त्याचं प्लॅनिंग करत होता असा पोलिसांचा अंदाज. तुरुंगातून सुटल्यानंतर त्याने पुन्हा यशश्रीचं बोलणं सुरू केलं. आपण केलेल्या कृत्याची माफी मागितली, तिच्याशी मैत्री केली आणि प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं. दाऊदने यशश्रीची हत्या केल्याचा तिच्या कुटुंबियांनी आरोप केला होता. तर या सर्व पोलीस प्रकरणामध्ये अधिक तपास करत होता. उरणमध्ये आक्रोश. तर मित्रांनो, यशश्री शिंदेची तरुणाची हत्या झाल्यानंतर 26 जुलै रात्री उघडीस आल्यानंतर तरुणाचे नातेवाईक जनतेमध्ये आक्रोश व्यक्त केला होता. यामध्ये उरण बाजारपेठमध्ये बंद केल्यावर संध्याकाळी उशिरा सदर तरुणावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आज उरणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समस्त उरणकडनं निषेध करण्यात आलेला आहे. यशश्री शिंदेच्या हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी आज उरणमधील एक निदर्शने नोंदवण्यात येणार होता. तर मित्रांनो, असा ह्या पापी आरोपीला काय करावं लागेल तर तुम्हाला वाटत असेल तर मला नीचे मला खाली कमेंट्समध्ये नक्कीच कळवा, आपले मत व्यक्त करा. तर भेटूया अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.